एका मैत्रिणीमुळं दुसऱ्या मैत्रिणीचा आज जीव गेलेला आहे आणि अशी घटना कुठं घडू नये, त्याच्यामुळं प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलीची मैत्रीण कशी आहे, त्या मैत्रिणीचं चारित्र्य कसं आहे हे नक्की पहा. कारण की आपल्या मुलीसोबत किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरातील मुलीसोबत अशी घटना कधीही कुठेही घडू नये. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज चार ते पाच दिवस झाला अजून परत आपले काही व्हिडिओ आले नाही खरंच. आणि व्हिडिओ का आले नाही तर ड्युटी आणि माझी तब्येत पण थोडीशी बरी नव्हती. आता माझी तब्येत पण मस्त झाली आणि दोन दिवस झाला आमच्याकडे पाऊस खूप छान पडत आहे. पावसाचं वातावरण आणि पावसामुळे छान हिरवळ पण आलेली आहे झाडांना. तर खरंच खूप मस्त वातावरण आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही ते पण कमेंटमध्ये सांगा मला. आणि विशेष पावसाळा आहे, मस्त छान वातावरण, निसर्गरम्य वातावरण. तर दोन तीन काळजी नक्की घ्या आपल्या मुलांच्या, आपल्या घरच्यांच्या, कारण की गाडी स्लिप होते, सायकल स्लिप होते, तर थोडं हळूवार चालवा. आणखीन आजचा व्हिडिओ हा विशेष आहे. का विशेष आहे तर मैत्री असती आणि मैत्रीचं नातं हे रक्ताच्या नात्यापेक्षा श्रेष्ठ असतंय, श्रेष्ठ कधीही असतं. आणि त्या मैत्रीमध्ये जर धोका जर भेटला तर काय होतं, तर मी तशीच एक कहाणी तुम्हाला सांगते आणि अगदी जवळ घडलेली आहे खूपच. आणि म्हणजे सांगायचा मुद्दा असा की अशी मैत्री असेल तर आपण चार ते पाच गोष्टी बिलकुल डोळे उघडून, कान म्हणजे उघडे ठेवून, डोळे उघडे ठेवून ऐकावं आणि पाहावं, तेव्हा लक्षात येते. कारण की मैत्री कोणत्या कोणत्या प्रकारच्या, स्वार्थी मैत्री असते एक, एक काही तुमच्याकडून पाहिजे असेल तर स्वतःच्या स्वार्थासाठी केलेली मैत्री, एक जळखोळ मैत्रीण असते किंवा कोणाचं देखवत नाही काही असं. तर अशीच एक मैत्रिणीचं उदाहरण मी तुम्हाला देते की एक दोघीजणी मैत्रीण असतात, खूप जीवापाड एकमेकींना जीव लावत असतात. आणि जी म्हणजे आता त्यांचे, बरं मी त्यांची काल्पनिक नावं सांगते तुम्हाला आणि परत म्हणू नका ही ही मैत्रीण असेल किंवा ती असेल, पण काल्पनिक नाव देते. ईशा आणि निशा अशा दोन मैत्रिणी असतात. तर ईशा ही निशावर खूप म्हणजे मनापासून जीव लावते आणि म्हणजे काही पण असेल तर तिला सांगते, तिला शेअर करते. आणि निशाचं तसं नसतं. निशा ही खूप स्वार्थी मुलगी असते, ती फक्त ईशाचा यूज करत असते. तर एक दिवस त्या दोघी बाहेर जातात. तर बाहेर गेल्याच्या नंतर म्हणजे त्या ईशा बिचारी मैत्रीण म्हणून तिच्यासोबत जाते आणि त्या निशाचं अफेअर असतं आणि म्हणजे आणि ही त्या ईशाला सुद्धा सांगत नाही, म्हणजे माझा अफेअर आहे किंवा मी एका मुलाला बोलते किंवा काही, तिला काहीही संबंध नसतं किंवा तिला काही माहिती नसतं. पण ती काय म्हणती, आपल्याला माझ्या मैत्रिणीचा एका बड्डे, चल माझ्यासोबत. तर ती ईशा बिचारी तिच्यासोबत जाते, कारण की मैत्रीण आहे आणि मैत्रिणीसोबत न आणि तिच्या मैत्रिणीचा बड्डे म्हणल्याच्यानंतर गेली आणि ती कॅफेमध्ये घेऊन जाते. आणि कॅफेमध्ये गेल्याच्या नंतर तो समोरचा मुलगा पण येतो आणि समोरचा मुलगा आल्याच्या नंतर मग ही ईशा बिचारी घाबरते. ही म्हणती तुझी म्हणजे मुलगा तुझा मित्र आहे का किंवा तुझा बॉयफ्रेंड आहे का, तर माझ्या घरच्यांना कळलं तर मला तुझ्यासोबत राहू द्यायचे नाही वगैरे. ती बिचारी तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करते, चल तू घरी असं तसं. तर ही निशा तिला म्हणती काय होत नाही असं तसं, ते खूप प्रेम करतोय माझ्यावर, आणि तिला तिच्या म्हणजे शब्दाच्या जाळ्यामध्ये अडकवते. आणि ही बिचारी म्हणजे मैत्रीण आहे म्हणून ती घरी पण कोणाला सांगत नाही. तिथून ती परत येते. परत येऊन मग असेच बरेच काही दिवस निघून जातात आणि ती मैत्रीण आता त्या दोघांना पळून जायचा प्लॅन असते, निशाचा आणि तिच्या बॉयफ्रेंडचा. आणि ही बिचारी ईशा हिला माहिती असते त्यांचं आता प्रेम आहे किंवा अफेअर आहे, पण हिला काही माहिती नसते त्यांना पळून जायचे किंवा हे. तर या दोघांकडे पैसे नसतात. तर पैसे नाहीत म्हणून त्यांनी त्या ईशा नावाच्या मैत्रिणीला म्हणजे तिचा तिचा म्हणजे तिला गायब करण्याचा किंवा तिला किडनॅप करण्याचा प्लॅन करतात हे दोघं जण. आणि तिला अक्षरशः ही मैत्रीण म्हणती फोन घेऊन येऊ नको तुझा, आपण बाहेर जाऊ. बाहेर जाऊ म्हणून तिला घेऊन जाते. समोरून तो मुलगा आणि त्याने एक दोन गुंडे जे असतात ते हायर केलेले असतात, ते गाडी घेऊन येते, तिला किडनॅप करतात आणि तिला घेऊन जातात. आणि तिला किडनॅप केल्याच्या नंतर हीच निशा नावाची मुलगी तिच्या घरी जाऊन खूप म्हणजे रडते पडते, कुठे काय कशी झाली. मग तिच्या आई वडिलाला म्हणजे तिच्या फिरवतीसाठी कॉल करतात आणि ते बिचारे तिचे वडील म्हणजे मुलीच्या ह्याच्यासाठी पैसे पण देतात. तर त्यांनी तिच्या म्हणजे ह्याच्यासाठी तिचा जीव वाचवण्यासाठी दहा लाखाची मागणी केले करतात आणि तिचे वडील अक्षरशः दहा लाख रुपये देतात. आणि दिल्याच्या नंतर तिकडं त्या मुलीला त्या निशाच्या बॉयफ्रेंडचा चेहरा माहीत असतं, तर तिला ते कळतं ईशाला की यांनीच माझं अपहरण केलं वगैरे. मग पैसे पण घेतात आणि त्या ईशाचा ईशाला मारून पण टाकतात. आणि फक्त म्हणजे निष्काळजीपणाने. आणि हेच जर त्या ईशाने म्हणजे विचार केला असता ह्या मैत्रिणीसोबत जावावं का, ही आपल्या आईवडिलाला तिच्या आईवडिलाला सांगत नाही जी गोष्ट, म्हणजे एक मुलगाचा अफेअर आहे हे ते. तर माझं एवढंच विनंती आहे की तुम्ही म्हणजे घरच्यांसोबत शेअर करा. कितीही जवळची जरी मैत्रीण असली तुमची, तर ज्याही कॉलेजला जातात मुली दहावी अकरावी बारावीच्या आहेत, तर तुमच्या मैत्रिणीचं जरी अफेअर असलं तर तुम्ही तुमच्या आईवडिलाला नक्की सांगा. कारण की जी मुलगी तिच्या आईवडिलाला धोका देऊ शकते ती मुलगी तुम्हाला का नाही धोका देणार याचा विचार करा. कारण की अशा मुलींपासून खरंच जपून राहा. माझं तर कळकळीची विनंती, बिचाऱ्या त्या ईशाचा जीव गेला. आणि म्हणजे बरेचसे दिवस असं पोलिसांना सुद्धा त्या गोष्टीचा हे लागला नाही. अक्षरशः हे दोघं जेव्हा पळून गेले तेव्हा यांच्याकडं म्हणजे एवढा पैसा कसा आला, पळून गेले वगैरे. त्याच्यानंतर मग हे तपासामध्ये जेव्हा सिद्ध झालं तर तेव्हा मग कळालं की तिचीच मैत्रीण होती, तिच्याच मैत्रिणीने तिला घरून नेलतं आणि घरून नेऊन तिच्या बॉयफ्रेंडच्या ताब्यात दिलं आणि सर्व म्हणजे उघडकीस आला तो गुन्हा आणि त्या दोघांना शिक्षा झाली. पण बिचारे म्हणजे माझ्या सांगण्याचा उद्देश एवढाच, मैत्रीवर पण तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. कारण की कोण आपला कसा फायदा घेऊ शकेल आणि कोण कुठं नेऊन कसं काय करेल, तर त्याच्यामुळं आपला जीव आहे आपल्या आईवडिलाला जेही गोष्ट असेल, कॉलेजला जा तुम्ही किंवा शाळेत जाणार असाल तर आपल्या आईवडिलाला बिलकुल कोणतीच गोष्ट लपवून ठेवायची नाही. जगामध्ये आपले आईवडील जेवढी आपली काळजी घेतात तेवढं कोणीच घेत नाही, हे मी ठामपणे सांगू शकते. कारण की जेवढी आईवडिलाला काळजी असते मुलांची मुलींची तेवढी कोणालाच नसते. त्यामुळं प्रत्येक कॉलेजची मुलगी असो, शाळेतली असो किंवा मैत्री जी करता तुम्ही तर ती सांभाळूनच करा. असं नाही की लग्न झालेल्या पण स्त्रियांसोबत असं काही होत नाही, तर लग्न झालेल्या स्त्रियांनी पण थोडं सांभाळूनच, कारण की ती समोरची व्यक्ती कशी आहे, तिचं चारित्र्य कसं आहे, ती कशी वागती आणि ती आपल्यासाठी आपल्या म्हणजे आपला यूज तर करत नाही ना, तिला आपल्याकडून काही फायदा असेल तर ती आपल्याला बोलते का, किंवा आपल्याला काही पाहिजे असेल तरच ती आपल्याकडे येते का, या गोष्टीचं पण लक्ष भान ठेवा. आणि अशा जर मैत्रिणी असत्याल तर अशा मैत्रिणी न ठेवता आपण आपल्या घराकडं, नवऱ्याकडं, मुलाबाळाकडं लक्ष द्या. कारण की अशा स्वार्थी मैत्रिणी असल्यापेक्षा नसलेल्या केव्हाही बऱ्याच.
आणि ही कहाणी सत्य आहे, फक्त तुम्हाला याचे नावं मी काल्पनिक सांगितलेले तर तर त्याच्यामुळं जेही आत्ता माझा व्हिडिओ पाहतात, पालक असतील, मुली असतील, तर त्यांनी खरंच आपल्या मुलींकडे लक्ष द्या आणि होईल तेवढं मैत्रीण तिची कोण आहे, कशी आहे, तर आपल्या आईवडिलांनी पण समोरच्या मुलीची म्हणजे काय आहे, तिचं चारित्र्य काय आहे किंवा ती कशी आहे, कोणासोबत बसते, उठते, बोलते, ही गोष्ट घरच्यांपेक्षा बाहेरच्यांना माहिती जास्त असते. तर त्याच्यामुळे जर माहिती जर झालं तर कोणाची मुलगी तिच्या आईवडिलांना एकदा सांगून पाहायचं, जर नाही ऐकले तर मग त्यांचा हारी त्यांच्यासोबत. पण खरंच कोणत्या एखाद्या मुलीचा जर जीव आपल्याच्याने वाचत असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना तेवढी मदत करा. आणि प्रत्येक जर जण सतर्क झाला तर मला तरी वाटतंय कोणाची मुलगी पळून जाणार नाही आणि कोणती एखाद्या मैत्रिणीला असा धोका बसणार नाही. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.